आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म मजे करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा आलेले मतदार बंधू भगिनी पत्रकार तरुण मित्रांनो भारताच्या हो सार्वत्रिक निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत आणि सोलापूरच्या सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान सात मे रोजी आपण सारे करणार आहोत भारत देशाच्या या निवडणुकीसाठी मतदान करताना विचारपूर्वक आपल्याला हे मतदान करायचं आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही काय निर्णय करणार आहात याबद्दल आपण या, या सभेमध्ये चर्चा करीत आहोत प्रणिती शिंदे या आपल्या पुढे आपले विचार त्यांनी मांडले आणि जो प्रतिसाद तुम्ही त्यांच्या विचारांना देत होता त्यावरनं मला अशी खात्री आहे की सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये प्रणती शिंदे या विजयी झालेल्या आहेत निवडणूक आयोग चार जून याची आता फक्त औपचारिक घोषणा करणार आहे भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या जे सुरू आहे ते सामान्य माणसाला पटणार नाही आहे भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये सरकारची दहशत आहे भीतीच वातावरण आहे आपल्यावर सतत एक दबाव आहे हे कुठेतरी बदललं पाहिजे हा विचार सामान्य मतदार करतोय हे आपल्याला भेटल्यानंतर आमच्या लक्षात येत आहे भारतामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार गेलं दशक सत्तेवर आहे आणि या सरकारनं सामान्य माणसाला दिलं काय शेतीमालाला भाव दिला नाही महागाई कमी केली नाही सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या दिल्या नाही सोलापूरला एखादा उद्योग उभा केला नाही शेतकऱ्याला पीक विमा वेळेवर मिळवून दिला नाही कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याचं काम केलं सामान्य माणसाचा भ्रमनिराश केला आशा भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून दूर करण्याचा निर्णय येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपल्याला घ्यावा लागेल हे विनम्रपणे मला आपल्यापुढं मांडावं असं वाटत सोलापूरला यावं आणि काँग्रेसला का तुम्ही मतदान करावं असं आव्हान करण्याची सुद्धा खरं म्हणजे आवश्यकता नाही सोलापूरची ओळखच ही काँग्रेस पक्षाच्या अथक परिश्रमातून झालेली आहे आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब यांनी या जिल्ह्याची सेवा केली या जिल्ह्याला महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या नकाशावर आणण्याचं काम आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांनी केलं आणि त्यांच्याच काळात ज्या योजना आल्या त्याच आल्या त्याच्यानंतर एखादी योजना आली असेल असं मला तरी वाटत येताना जी पाईपलाईन आम्ही पाहिली उजनी धरणावर सोलापूर शहरासाठी ती सुशील कुमार शिंदे साहेबांच्या प्रयत्नांमुळे झाली सोलापूर जिल्ह्यामध्ये विजेचा प्रकल्प जो उभा केला भारत सरकार मध्ये ऊर्जा मंत्री असताना देशाचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग असताना आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय विलासराव देशमुख साहेब असताना तो विजेचा प्रकल्प या ठिकाणी उभा राहिला आणि या निमित्तानं भारत सरकारचा एक उद्योग आपल्या जिल्ह्याला मिळाला हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा आणि आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांचे कावे नाते होत मी आताच काम तिथे सभेला होतो आणि मी भाषण करत असताना आमच्या एका सहकार्याने अशीच हाक दिली मी जेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं आणि आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांचं नाव घेतलं दो हमसो का जोडा अशी हाक आमच्या सहकार्याने दिली हे नात शिंदे साहेबांचं सा आणि देशमुख साहेबांचं सा राहिलेलं आहे आणि तेच नात जोपासण्यासाठी मी आज प्रविती शिंदे यांच्या प्रचारासाठी खास करून तिथं उपस्थित राहिलेलो आहे डी पाटील साहेब सुशील कुमार शिंदे साहेब विलासराव देशमुख साहेब काँग्रेसचे दिग्गज नेते या महाराष्ट्राला घडवण्याचं काम या नेत्यांनी केलं आज महाराष्ट्र कोणत्या दिशेनं मार्गक्रमण करतोय महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण सुरू झालं महायुतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला शरद पवारांचं घर फोडलं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही महाराष्ट्राची एक परंपरा आहे त्या परंपरेला साजेस हे राजकारण नाही आदरणीय विलासराव देशमुख साहेब या राज्याचे आठ वर्ष मुख्यमंत्री होते त्याही वेळेला युती आणि आघाडी होती फोडाफोडीचं राजकारण त्या काळामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलं नाही आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांनी केलं नाही महाराष्ट्राची राजकीय परंपरा जपण्याचं काम हे काँग्रेसच्या नेतृत्वाने केलं राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये जे मतदान मतदार करतात त्या मतदानाचा आणि मतदारांचा कौल आपण मान्य केला पाहिजे हे नेहमी काँग्रेसने पाळलं पण आज काय होत आहे कौल एकाला मत दुसऱ्याला म्हणजे महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये निवडून जायचं शरद पवारांच्या घड्याळ्यावर आणि विधिमंडळामध्ये गेल्यानंतर म्हणायचं की अजित पवारांचं घड्याळ आहे मतदान घ्यायचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या धनुष्यबाणावर पण महाराष्ट्र विधिमंडळामध्ये जाऊन म्हणायचं की धनुष्यबाण एकनाथ शिंदेच आहे असं चाललंय महाराष्ट्रामध्ये न्यायालयाने सुद्धा चिन्हाचा निर्णय लवकर द्यायला हवा होता अजित पवारांचं घड्याळ हे चिन्ह न्याय प्रविष्ट आहे एकनाथ शिंदेच धनुष्यबाण हे चिन्ह न्याय प्रविष्ट आहे या चिन्हांचं उद्या काय होईल हे सांगता येत नाही म्हणून अशा या फोडाफोडीच्या राजकारणाला महाराष्ट्राचा मतदार स्वीकारणार नाही ना हे आपल्याला या मतदानातून दाखवून द्यायचं आहे आणि हे करते कोण कमळ सोलापूरला कमळाबाईल तुम्ही म्हणता पण लातूरला अनेक कमळच म्हणतो हे कमळ करत आणि म्हणून कमळाला आपण धडा शिकवला पाहिजे प्रणिती शिंदे यांच्या विरोधामध्ये जे उमेदवार उभे आहेत ते तर इथले नाहीत असं मी ऐकलं मला असं वाटलं ते माळशिरसचे नंतर आम्हाला असं कळालं की ते बीडचे आहे आणि म्हणून हे बीडचं पार्सल चुकून सोलापूरला आलेलं आहे त्यामुळं हे बीडचं पार्सल जे चुकून सोलापूरला आलेलं आहे त्याला परत बीडला पाठवून द्या आव्हान मी आपल्याला आज या निमित्तानं करू इच्छितो काँग्रेस पक्षाच्या पाठीशी तुम्हाला खंबीरपणे उभं राहायचं आणि काँग्रेसचं एक गॅरंटी कार्ड प्रणती शिंदे यांनी आपल्या हातामध्ये दिलेलं आहे राहुल गांधी यांनी हे काँग्रेसचं गॅरंटी कार्ड आपल्यासाठी पाठवलंय आणि हे काँग्रेसचं गॅरंटी कार्ड हे काही आश्वासन नाही हे वचन आहे कर्नाटकामध्ये तेलंगणामध्ये या वचनाची पूर्तता झालेली आहे भारतामध्ये जेव्हा इंडिया आघाडीचं सरकार चार जून निवडून येईल तेव्हा सोलापूर मधून हे गॅरंटी कार्ड घेऊन आपल्या लाडक्या खासदार प्रणती शिंदे या दिल्लीला गेल्या पाहिजेत तर याची अंमलबजावणी सुरू झाली पाहिजे मी प्रणती शिंदेचं भाषण ऐकलं त्यांच्यामध्ये मला एक तळमळ दिसते एक पोटिणीक दिसते माझ्या सहकार्याने मला सांगितलं की या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये साडेचारशे गाव आहेत आणि सोलापूर शहर आणि साडेचारशे गावांना काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रणिती शिंदे यांच्या भेटी या पूर्ण झालेल्या आहेत प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतलेली आहे आणि आता आम्ही लातूर मध्ये जेव्हा राजकीय चर्चा आमच्या लातूरला होते तेव्हा आमच्या कानावर जे येत ते मी तुमाला सांग तुमाला ते तुम्हाला सांगतो आता ते खरं आहे का खोटं आहे तुम्ही मला सांगा की सोलापूर मध्ये प्रणिती शिंदे अडीच लाखाच्या फरकानं निवडून येणार हा मी कासेगावच्या धरले नव्हतो त्यामुळं तीन लाखाच्या फरकानं प्रणिती शिंदे यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे मी सतेज पाटलांना सांगत होतो की प्रणिती शिंदे आणि आम्ही एकदाच विधानसभेमध्ये गेलो मला आठवत आहे आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब दिल्लीमध्ये होते आणि आमचं तिकीट काही जाहीर होत नव्हतं म्हणजे माझं आणि प्रणिती यांचं अगदी शेवटच्या घटकेला चर्चा सुरू होती आपल्याला आठवत असेल <laughs> दे। तर ते एकमेकांना फोन करायचे दिल्लीमध्ये म्हणजे विलासराव देशमुख साहेब सुशील कुमार शिंदे साहेबांना फोन करायचे काय झालं अजून झालं का नाही आणि सुशील कुमार शिंदे साहेब विलासराव देशमुखाला फोन करायचे काय झालं अजून लातूरचं झालं का नाही कारण ते दोघंही दिल्लीला गेले होते आणि त्याच्यानंतर सोलापूर मधून विधानसभेला कोणाला तिकीट मिळेल लातूर मधून विधानसभेला कोणाला तिकीट मिळेल मग पक्षाने माहिती घेतली चर्चा केली सर्वेक्षण केली आणि तेव्हा त्या सर्वेक्षणामध्ये लातूर मधून मी निवडून येईन ये अशी खात्री पक्षाला पटल्यानंतर आणि सोलापूर मधून भगीरथ भालके ह्या सगळ्या याच्यामधून प्रक्रियेतून जावं लागतं आपल्याला म्हणजे मलाही जावं लागलं सतेज पाटलांनाही जावं लागलं प्रणिती शिंदेलाही जावं लागलं तेव्हा खात्री पटल्यानंतर मग पहाटे दोन ला जी आली सोलापूर मधून प्रदिती शिंदे लातूर मधून अमित देशमुख यांना तिकीट जाहीर आणि मग आम्ही आमच्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली आणि मी सतेज पाटलांना सांगत होतो की आता प्रणिती शिंदे आपल्या अगोदर दिल्लीला पोचताय आपण अजून इथेच आहोत लातूर आणि कोल्हापूर आणि म्हणून प्रणिती शिंदे यांना दिल्ली मध्ये पाठवणाऱ्या मतदारांचं मी कौतुक करू इच्छितो त्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो एक प्रामाणिक कर्तबगार निष्ठावंत निर्भीर अशा उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातून आपल्याला लाभलेले आहेत किती महिला उभ्या राहतात राजकारणामध्ये या भारत देशामध्ये बोटावर मोजण्या इतक्या महिला लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभ्या राहतात आणि खरं म्हणजे या सोलापूरच्या लेखीला सलाम आहे की या भारत सरकारच्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये त्या लढा देत आहेत आणि तुम्ही त्यांची साथ देताय याबद्दल तुम्हालाही सलाम या निमित्ताने मी करू इच्छितो हे मला विनम्रपणे आपल्या पुढं मांडावं असं वाटतं खूप बोलण्यासारखं मी आपला अधिक वेळ घेणार नाही साडेआठ आणखी एक सभा सोलापूर शहरामध्ये महाराजा होलसेल कलेक्शन रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन सण असो किंवा लग्नाची खरेदी महाराजा कलेक्शन इज बेस्ट सिलेक्शन नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल बच्चे पार्टीसाठी फॅन्सी ड्रेस ब्रँडेड जीन्स शेरवानी टी शर्ट तसेच मेन्स मध्ये फॉर्मल कॅज्युअल पार्टी वेअर शर्ट टी शर्ट विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स प्रिंटेड शर्ट त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या यामध्ये कॅटलॉग काटपदर कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना तसेच मुलींसाठी घागरा ड्रेस लेडीज ऑल टाईप होजियारियर त्यासोबतच प्लाझो वन पीस घागरा आणि ड्रेस मटेरियल जीन्स लाँग ड्रेस फ्रॉक लेडीज टॉप अगदी होलसेल दरा ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय आमचा पत्ता तिरेमार्ग रोड तारापूर नाला तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन